कोपरगाव आणि पंचक्रोशीत नावाजलेले संभा पोहे या हॉटेलचं आता छोट्या टपरीतून नगर मनमाड लगत असलेल्या उमावे ब्रिज शेजारी येवला नाका या नवीन जागेत विराट हॉटेलमध्ये रूपांतर झालं असून गुढीपाडवा व मराठी नूतन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर या हॉटेलचं उद्घाटन परमपूज्य रमेश गिरीजी महाराज, आमदार आशुतोष काळे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालंय. कोपरगाव शहरालगत एस एच जी एम महाविद्यालयानजीक मराठी तरुण संभाजी जाधव व त्यांचे बंधू गणेश जाधव या बंधूंनी अत्यंत प्रतिकूल परिस्थिती, साधनाचा अभाव व अनेक संकटांशी सामना करत छोटे खाणी पोहे चहा नाश्त्याचं हॉटेल काही वर्षांपूर्वी सुरू केलं होतं. कोपरगावकर व पंचक्रोशीतील नागरिकांचं सकाळच्या नाश्त्याचं ठिकाण म्हटलं की संभा पोहे हे समीकरण गेल्या अनेक वर्षांपासून बनलं आहे. संभा पोहे खाण्यासाठी रोज या ठिकाणी तुफान गर्दी होत असते. संभाजी जाधव व त्यांचे बंधू गणेश जाधव या बंधूंनी सुरू केलेल्या छोट्या खाणी हॉटेलचं आज वटवृक्षात रूपांतर झालं असून गुढीपाडवा व मराठी नूतन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर संभा पोहे या भव्य दालनाचं हॉटेलाचं उद्घाटन नगर मनमाड लगत असलेल्या उमा ब्रिज शेजारी येवला नाका या ठिकाणी पार पडलंय. ज्यावेळी कष्टाला परिश्रमाची जोड मिळते त्यावेळी जाधव बंधूंसारखे हॉटेल व्यवसायात यश मिळवलेले मराठी तरुण नावारूपाला येत असतात. एका छोट्याशा टपरीपासून सुरू झालेला हा प्रवास आज मोठ्या हॉटेलच्या स्वरूपात विराट वटवृक्षाचं उद्घाटन झालं आहे. संभा पोहेची केवळ चवीची गोष्ट नाहीये तर श्रमाची देखील आहे आणि यशस्वीतेची बाब आहे आणि हा थक्क करणारा प्रवास तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. दरम्यान संभा पोहे हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर मित्रपरिवारांनी जाधव कुटुंबियांच्या आनंदात सहभागी होत संभाजी जाधव व गणेश जाधव यांचं कौतुक करत आहेत. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहे. संभा पोहे सेंटर केवळ खाद्यपदार्थ विकण्याचं ठिकाण नसून चवदार अनुभव घेण्याचा एक केंद्रबिंदू आहे. विविध प्रकारचे पोहे, दर्जेदार पदार्थ आणि उत्तम सेवा हा येथील ग्राहकांचा विश्वास आहे. त्यामुळे अनेक वर्षांपासून तुफान गर्दीचं रेकॉर्ड रोज ब्रेक होत आहे. असे प्रेम नवीन जागेत सुरू झालेल्या संभा पोहे हॉटेलवर राहू देण्याचं आवाहन जाधव कुटुंबियांनी केलं आहे.
आज गुढीपाडवाच्या व नूतन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर संभा पोहे या दालनाचं आज उद्घाटन यांनी केलेलं आहे. त्यांची या धंद्यात दुसरी पिढी असून साधारण सकाळी सात वाजेपासून ती ही पोह्याची सेवा देत असतात आणि संभाचे पोहे कोपरगावसाठी एक अभिमानाची बाब आहे. सा इकडून जे धुळा, इंदोर या बाजूने जे लोक येतात किंवा शिर्डीहून जे लोक येतात ते हमखास संभा पोहे इथं नाश्ता करण्यासाठी उपस्थित राहत असतात. आत्ताच त्यांनी या मोठ्या भव्य दालनात सुरुवात केलेली आहे आणि नुसत्या पोह्यांबरोबर बाकीचा पण नाश्ता चालू केलेला आहे. तरी संभाजी जाधव व सर्व परिवाराला मी वैयक्तिक माझ्या कुटुंबाकडून, नाईक बिल्डर, आमचे मित्र प्रशांत होन, भैया तिवारी या सगळ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो व सगळ्यांनाच मराठी नूतन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
संभा यांनी या नवीन दुकानाचं आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने उद्घाटन केलं आहे. मी सर्वप्रथम आमच्या तालुका क्रीडा संकुल तसेच एस एस जी एमचे आमचे जे खेळाडू आहे त्यांच्या दोघांच्याही तर्फे यांना शुभेच्छा देतो. आणि खरं तर आम्ही त्याचे सगळ्यात पहिले गिऱ्हाईक की तो लिंबाच्या झाडाखाली होता तेव्हापासून, आणि आज एवढं मोठं दालन झालं आहे. आम्ही जिथं पोहे खातो तिथं दालन मोठं होतं असं धरू. आमचे मित्र संधान साहेबांनी सांगितलं की बाबा व्यावसायिकाला शुभेच्छा दिल्या पाहिजे, तर नक्कीच माझ्यातर्फे एक संभासारख्या चांगल्या व्यावसायिकाला शुभेच्छा, अजून मोठं शोरूम पुढच्या वर्षापर्यंत अशा मी शुभेच्छा देतो आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र, कॉलेजपासूनचे मित्र संभाजी जाधव यांनी अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये अ, छोट्याशा जागेत एक पोहे हा कोपरगावातला अतिशय फेमस, कोपरगावात असं कुठंच पोहे भेटत नाही, असे आमच्या संभाचे पोहे हे कोपरगावात फेमस आहे. नगर मनमाड रोडवर अतिशय खूप गर्दी असती, जाणारे येणारे तर आहेच, कॉलेजचे मुलं तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक सर्वच हे पोह्याचे दिवाने आहे. अशा ह्या संभा जाधव यांचे आज छोट्याशा टपरीतून एक मोठासा असा गाळा झालेला आहे, त्याबद्दल मी पाठक परिवाराच्या वतीने, माझ्या मंडळाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो व भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
संभा हे त्याचं लाडकं नाव आहे. त्याची प्रगती ही मी पहिल्या दिवसापासून बघितलेली आहे. अतिक्रमणात त्याला का काढलं, द्वेषबुद्धीने काढलं, एवढं घडल्यावरही तो बाउन्स बॅक झाला. बाउन्स बॅक झाला म्हणजे तो डगमगला नाही, त्यांनी शोधली जागा आणि हे पुन्हा उभं केलं. आणि हे असलेली गर्दी, त्याच्यावर असलेलं प्रेम आणि त्याची असलेली क्वालिटीचं ही त्याची पावती आहे. त्यामुळे मी तरुणांना सांगेल, इकडं तिकडं कोणाच्या मागं बोंबलत फिरण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ताकद निर्माण करा. या गावात कोणाची कोणालाही गरज पडणार नाही. आणि आजच्या निमित्ताने, पाडव्याच्या निमित्ताने त्याला, त्याच्या कुटुंबाला मी शुभेच्छा देतो. अशीच भरभराटी कर आणि इथंच दहा मजली बिल्डिंग घालून मोठं हॉटेल काढ, या माझ्या शुभेच्छा.
नमस्कार. आज येथे आम्ही अ, संभाभाऊ यांचे पोह्यांच्या भव्य अशा मोठ्या दालनाच्या उद्घाटनासाठी जमलेलो आहोत. हे संभाभाऊंचे पोहे हे तर अ, कोपरगाव तालुक्यात प्रसिद्ध आहेच, पण ते पूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रसिद्ध आहेत. अ, त्या छोट्या अशा टपरीतून त्यांची झालेली ही म, छोट्याशा अशा टपरीतून झालेली त्यांची वाटचाल ही खूप मोठ्या भव्य अशा दालनामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you. हो हो चव खूपच छान आहे त्यांच्या पोह्यांची. लेडीजच्या हाताला अशी चव असणार नाही, अशी संभाभाऊंच्या पोह्यांना चव आहे.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.